आपल्यासोबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत. प्रतापजी, आज तुम्ही टोल नाक्याला तर व्हिजिट दिलेली आहे, पण अधिकाऱ्यांना धमकीवाजा इशारा दिला आहे की टोल नाका जर उखडून नेईन.
नाही नाही बघा, एक गोष्ट आहे, राज्याचा मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे सर्वसामान्य जनतेची कामं करणं. ह्या टोल नाक्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय आणि उपमुख्यमंत्री आणि या खात्याचे मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी दोन महिन्यापूर्वी हा टोल नाका शिफ्ट करण्याच्या संदर्भात निर्णय घेतलेला आहे. एम एस आर डी सीनं ठेकेदाराचा तशी ऑफिशियल ऑर्डर काढलेली आहे आणि हा टोल नाका पुढे शिफ्ट करायचा आहे वर्सोवा ब्रिजच्या पुढे. असं असताना जर टोल नाकाचा ठेकेदार स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जर हा टोल नाका हटवत नसेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि आज त्यांनी आठ तारीख दिली होती की आठ तारखेपर्यंत पूर्ण खाली होईल. आता त्यांनी चार दिवसाची मुदत मागितली आहे, तेरा तारखेपर्यंत आम्ही त्यांना मुदत देतोय. परंतु तेरा तारखेपर्यंत जर हा टोल नाका शिफ्ट झाला नाही तर नाईलाजानं आम्हाला हा टोल नाका उघडून टाकावा लागेल, कारण मी राज्याचा मंत्री नंतर आहे आणि शिवसैनिक आहे. सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न ते सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि शिवसैनिक म्हणून रस्त्यावर उतरून आम्ही तो टोल नाका पुढे कसा जाईल आणि लोकांना त्रास कसा होणार नाही याची खबरदारी घेणार आहोत.
मंत्री असूनही आज या संदर्भात इथे उतरून उखडण्याची भाषा करावी लागते.
हो, शंभर टक्के करणार हो, का करणार नाही मला सांगा. हे मंत्री आम्हाला कले कोणी जनतेने केलंय आणि जनतेला जर त्रास होत नसेल आणि त्याच्या त्रासा मंत्री म्हणून जर आमच्यावर जबाबदारी दिलेली असताना त्यांचा जर त्रास जो आहे तो आम्ही दूर कर करण्याचा प्रयत्न केल्यानंतर जर ठेकेदारांच्या माध्यमातून जर त्याला न्याय मिळत नसेल तर आम्ही करणारच ना, का करणार नाही मला सांगा. शेवटी राज्याचे मंत्री म्हणून काम करत असताना आम्हाला आमची जबाबदारी आहे, आम्ही ती जबाबदारी पूर्ण करतोय.
दुसरा असा प्रश्न आहे, विजय वडेट्टीवारांनी गंभीर आरोप केलेत, जमीन घोटा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये तुमचंही नाव घेतलंय आणि दोन कोटीमध्ये दोनशे कोटीची जमीन घेतली असा आरोप केलाय.
मी सुद्धा विजय वडेट्टीवारांनी काल जे काही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आरोप केलेले ते आरोप बघतोय आणि मी स्वतः शोधतोय की बाबा ही अशी जमीन कुठली आहे मला की मला ती दोनशे कोटीची जमीन मला दिसत नाहीये कुठे आहे. तर मला असं वाटतं विजय वडेट्टीवार हे राज्याचे मोठे नेते आहेत आणि ते माजी विरोधी पक्षनेते होते, त्यामुळे त्यांनी काही पुरावे पुरावे निश्चितपणे द्यावे आणि पुरावे मिळाल्यानंतर त्यांच्या आरोपाला मी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उत्तर देईल.
विनय.
त्यांनी शैक्षणिक संस्थेचं देखील नाव
बघू द्या ना, जे काही असेल ते आधी त्यांना बोलू तर द्या, पुरावे तर देऊ द्या. तुमच्या समाधानासाठी मी काहीतरी बोलू का? त्यांनी देऊ द्या मला उत्तर. काय त्यांना त्यांचं मत आहे त्यांना मी माझा
एक शेवटचा प्रश्न, त्यांनी असं म्हटलंय की सध्या ट्रेंड जो आहे तो जमीन घोटाळा प्रकरणात वाढलेला बघायला मिळतोय. त्याच्यामध्ये पार्थ पवार
हॅलो, विजय वडेट्टीवार मला बातमी पाठव पटकन पटकन.
त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये पुरावे द्यावे, नंतर मी माझं उत्तर
विनय, विनय भाई, कॉमन करून टाक एक एक. त्यांनी केलं ना, ऐका.
नाही, मी आता प्रत्येकाला नाही.
संदर्भात आधी पुरावे द्यावेत आणि त्यानंतरच माझं उत्तर त्या ठिकाणी मी देणार देणार आहेत आणि पुराव्यानिशी देणार आहेत असं देखील या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलेलं बघायला मिळत आहे.